जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतमोजणीला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. आपण पाहू शकता, माझ्या पाठीमागे जिल्हा परिषद आणि मतमोजणीसाठी लोक मोठ्या प्रमाणावर गर्दी व्हायला सुरुवात झाली आहे. पुणे जिल्ह्याचा विचार केला तर पुणे जिल्ह्यामध्ये ते ७३ जिल्हा परिषद सदस्य निवडले जाणार आहेत, तर ते १३ जिल्हा पंचायत समिती गणामध्ये ही निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. सकाळी १० वाजता या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. एकूणच विचार केला तर पुणे जिल्ह्याचा विचार केला तर पुणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक ३२ टेबल हे जुन्नरमध्ये असणार आहे, ते सर्वात कमी हे वेल्ह्यामध्ये टेबल असणार आहे. एकूणच काय तर ३२ फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी प्रक्रिया पार पाडणार आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. जिल्ह्याचा विचार केला तर एकूण जिल्ह्यामध्ये २२१ फेऱ्यामध्ये मतमोजणी होणार असून २७७ टेबल ठेवण्यात आले आहे. यापैकी ४४ टेबल हे टपाली मतदानासाठी ठेवण्यात आलेले आहे. जुन्नरमध्ये ३२ टेबल आहेत तर त्यामध्ये १२ फेऱ्या होणार. इंदापूरमध्ये सर्वात कमी १४ टेबल असून फक्त ३२ फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होणार आहे. एकूणच काय जर जिल्ह्याचा विचार केला शिरूर तालुक्यामध्ये देखील ३२ फेऱ्या होणार आहे आणि राज्यामध्ये सर्वाधिक पुणे जिल्ह्याचा विचार केला तर पुणे जिल्ह्यामध्ये ही तगड्या लढती होणार आहे आणि काही वेळातच निकाल आपल्या हाती यायला सुरुवात होईल. १० वाजता शार्प ह्या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. प्रशासनाकडून जय्यत तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. येणाऱ्या प्रत्येकाचं आयडेंटिटी कार्ड असेल तपासूनच आतमध्ये सोडण्यात येत आहे. त्यामुळे १०च्या नंतर आपल्याला पहिला निकाल हाती येणार आहे. Sachin Dhumal, LS Marathi, Shirur, Pune.